नमस्कार, तुम्ही बघत आहे यूट्यूब चॅनल Mahesh Bagadi. नुकताच एक महिना मी चॅनल सुरू करून झालं, त्याच्यावर मला तीनशे तीस सबस्क्रायबर व सतरा हजार व्ह्यू मिळाल्या. खरोखर धन्यवाद, तुमचा मनापासून आभार. ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आणि माझे व्ह्यूज वाढवले, खरोखर मनापासून धन्यवाद. आता एक आपण नवीन व्हिडिओकडे जाणार आहे, मतदान जागृती. निवडणूक आयोग व जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या सूचनेनुसार की हसुर दुमालामध्ये प्रभात फेरी काढण्यात आली. त्यामध्ये केंद्र शाळा हसूर दुमाला, हसूर हायस्कूल हसूर दुमाला व सी बी पाटील विद्यालय हसूर दुमाला या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षक शिक्षकेतर व मुख्याध्यापक यांनी सर्वांनी सहभाग घेतला. सर्व शाळेच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी हसूरमध्ये प्रभात फेरी काढून जागृती करण्याचा सुंदर प्रयत्न केला आहे. हसूरमधील सर्व शाळांमधील मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनींचे खरोखर आभार.
मतदानासाठी वेळ काढा. मतदार राजा जागा हो. मतदार राजा जागा हो. आपली जबाबदारी पार पाडा. मतदार राजा जागा हो. मतदार राजा जागा हो. मतदानासाठी वेळ काढा. मतदानासाठी वेळ काढा. लोकशाहीचे एकच अनुष्ठान. लोकशाहीचे एकच अनुष्ठान. मतदार राजा जागा हो. मतदार राजा जागा हो. मतदानासाठी वेळ काढा.
हसूर दुमालामध्ये प्रभात फेरी ही ढोल ताशाच्या गजरात सुरू झाली. प्रभात फेरी म्हणजे जनजागृती. ही प्रभात फेरी बघितल्यानंतर एकदम भूतकाळातली आठवण झाली. एक रुपये चांदीचा, सारा देश गांधींचा, अशा बऱ्याच घोषणा आमच्या काळात होत्या. आमच्या काळात ना इंस्टाग्राम, ना फेसबुक आणि ना यूट्यूब, त्यामुळे प्रभात फेरीला उत्साह निर्माण असायचा. तसाच उत्साह हा प्रभात फेरीमध्ये दिसला. हसूर दुमालामध्ये विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी प्रभात फेरी काढून नऊ घोषणा देत जागृती करण्याचे सुंदर प्रयत्न केले. यामध्ये विद्यार्थ्यांनी हे पण सांगितलं आहे की मतदान करा, लोकशाही बळकट करा, मतदान करा तो हक्क आहे, मतदान विकू नका तो गुन्हा आहे. या घोषणा देत मतदार जागृती अभियान कार्यक्रम यशस्वी पार पाडला.
जर भारतामध्ये लोकशाही टिकवायची असेल तर एक पंच्याण्णव ते शंभर टक्के मतदान हे झालंच पाहिजे. त्यासाठी निवडणूक आयोग व जिल्हाधिकारी कार्यालय यासाठी प्रयत्न करत आहेत. खरोखर केंद्र शाळा हसूर दुमाला, हसूर हायस्कूल हसूर दुमाला व सी पी पाटील विद्यालय यांचे आभार. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
मतदार.